बातमी आहे नाशिकवरून. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूने थैमान घातल्याचं पाहायला मिळत आहे. आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू स्वाईन फ्लूमुळे झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे नाशिकचे आरोग्य विभाग सतर्क झाल्याचे पाहायला मिळत आहे. काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. जानेवारी महिन्यापासून अठ्ठावीस जणांना स्वाईन फ्लूची लागण झालेली आहे. आतापर्यंत नऊ जणांच्या मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे.
जे वातावरण आहे, ह्या वातावरणामध्ये पाऊस सध्या झाल्याने ठिकठिकाणी शुद्ध पाण्याचा साठा झालेला आहे. तसेच नागरिकांनी घरामध्ये पण शुद्ध पाण्याचा साठा केल्यामुळे जे डेंग्यूचे लार्वा आहेत, मच्छर आहेत, त्या ठिकाणी वाढतात आणि त्यामुळे हा आजार उद्भवतो आहे. आणि स्वाईन फ्लूचे जे आहे सर्दी खोकल्याचे पेशंट, ते सध्या शिंकल्यामुळे, सार्वजनिक ठिकाणी हस्तां हस्तांदोलन करले केल्यामुळे, तसेच रुग्ण सानिध्यामुळे होऊ शकतो हा आजार. तर यामुळे जे आपल्याला जे का काळजी घ्यायची आहे, जसे डेंग्यूचे जे आहे लक्षणं, त्या आजारामुळे होणारे जे दुष्परिणाम आहे ते खूप घातक असतात. तसेच स्वाईन फ्लूबद्दल सांगायचे असल्यास या ठिकाणी आपल्याला जे आपण रुमाल वापरतो, शिंकताना नेहमी रुमाल वापरायचा. तसेच हस्तांदोलन करताना आपण म्हणजे करायचंच नाही तसं पाहायला गेलं तर. आणि तसेच आपल्याला स्वाईन फ्लूच्या ज्या रुग्णांचा सानिध्यात आपण येऊ नये एवढी काळजी घ्यायला पाहिजे. तरच आपण ह्या सा स्वाईन फ्लू तसेच डेंग्यू आजारावर चांगलं आपण कंट्रोल, नियंत्रण मिळवू शकतो.